हा, चला पोलीस स्टेशनला पप्पू, चले. घ्या दोघांना, दोघांना पण घ्या. चल भाऊ.
साहेब आहे. यांच्यावरती ना गुन्हा दाखल. या हायवेला टू व्हीलरवाले पडताय हो. सकाळी एक वाजता सांगितलं यांना, तो धुवून घ्या. काम नाही का यांचं हायवेवाल्यांचं? टू व्हीलरवाले कमीत कमी आता पंधरा लोक पडले, दोन एक लेडीज पडली, हेल्मेट होतं म्हणून बिचारी वाचली, मागून गाड्या नाही आल्या.
पाऊस सुरू असल्याने अमृतधाम चौफुली ते आडगाव नाका दरम्यान मुंबई आग्रा हायवेच्या उड्डाणपुलाखालील रोडवर चिखल साचला असून यामुळे अनेक दुचाकीस्वार घसरून जखमी होत आहेत. नागरिकांच्या तक्रारीनंतर नगरसेविका प्रियंका माने व भाजपा उपाध्यक्ष धनंजय माने यांनी मनपा फायर विभागाच्या साहाय्याने रोड धुवून घेतला. मात्र घसरून पडण्याचे प्रकार सुरूच राहिल्याने त्यांनी एन एच तीन हायवे विभागाच्या अधिकाऱ्यांना आडगाव पोलीस स्टेशनला नेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी तातडीने दखल घेत अधिकाऱ्यांकडून रस्ता धुण्याचा जबाब नोंदवून घेतला. यावेळी हायवे विभागाने टँकर बोलवून रस्ता धुवून घेतला असून पोलिसांच्या तत्परतेमुळे नागरिकांत समाधान व्यक्त होत आहे. भाजपा नगरसेविका प्रियंका माने, उपाध्यक्ष धनंजय माने यांच्या पुढाकाराने ही कारवाई झाली. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.